नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी परभणी महानगरपालिकेच्या मुख्य स्वच्छता अधिकारी श्रेणी एक आरोग्य सेवा या पदावर पदोन्नती करण गायकवाड यांची झाल्याबद्दल महानगरपालिकेच्या सर्व कर कर्मचाऱ्याच्या वतीने भव्य सत्कार. परभणी महानगरपालिकेच्या गेल्या अनेक वर्षापासून मुख्य स्वच्छता निरीक्षक या पदावर कार्यरत असलेले करण गायकवाड यांनी चांगल्या प्रकारे काम केल्यामुळे त्यांची मुख्य स्वच्छता अधिकारी श्रेणी एक आरोग्य सेवा या पदावर पदोन्नती झाली आहे. त्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत असून दिव्यांग बांधवाच्या वतीनेही पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संघाच्या वतीनेही त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. अनेक स्तरातून त्यांना शुभेच्छाचा वर्षाव होत आहे. महानगरपालिकेचे कर्मचारी राजू झोडपे स्वच्छता निरीक्षक, सौरभ सुर सूर्यवंशी स्वच्छता निरीक्षक, राजकुमार सूर्यवंशी सामाजिक कार्यकर्ते, मोहन वाघमारे मुकद्दम, जोगेंद्र कागडा, शेख रहीम, शेख पाशा या सर्व कर्मचाऱ्यांनी करण गायकवाड यांची श्रेणी एक या पदावर निवड झाल्याबद्दल त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आहे. यावेळी पेढेही वाटप करण्यात आले.
हां, जोरदार जोरदार.
आज दिनांक पंधरा पाच पंचवीस रोजी महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय धैर्यशील जाधव साहेब यांनी माझ्या कामाची पावती म्हणून मला आज पदोन्नती दिली. मुख्य स्वच्छता अधिकारी श्रेणी वन आरोग्य सेवा अशी माझी पदोन्नती झालेली आहे. त्याबद्दल सर्व कर्मचारी, अधिकारी सर्वांचे आभार. पत्रकार संघाच्या वतीने माझा सत्कार करण्यात आला, कर्मचाऱ्याच्या वतीने सत्कार करण्यात आला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. सप्रेम जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.